सर्व माझ्या तमाम मतदार बांधवांना मानाचा जय शिवराय. निवडणूक म्हटलं की आपण आपला लोकप्रतिनिधी, आपल्या हक्काचा आवाज मांडण्यासाठी पाठवण्यात येणारा संविधानिक व्यक्ती, हा माणूस पाठवायचा म्हटलं की आपला हक्क आला आणि तो आपल्या हक्कातून पुढे पाठवायचा असतो. सर्व बांधवांना माझ्या विनंती आहे की आज जी पाहत आहोत आपण, जी अराजकता माजत आहे, एकीकडे जो लढा उभा राहिलेला आहे प्रत्येक समाजामध्ये, ज्याच्या त्याच्या मागण्या प्रलंबित आहेत, परंतु त्या मागण्या तरीही पूर्ण होत नाहीत. म्हणून का पूर्ण करत नाहीत? तर गरीब गरीब होत चाललेला आहे आणि श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे. म्हणून सर्व बांधवांना माझी विनंती आहे, गरीब वर्सेस श्रीमंत अशीच या ठिकाणी लढाई झालेली आहे आणि कुणीही गरीब, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा अधिकार दिलेला आहे प्रत्येक बांधवाला, पण गरिबाची ही लढाईच राहिलेली नाही, निवडणूक लढूच शकत नाही. प्रत्येक जण श्रीमंत हा पैशाच्या जीवावर निवडणूक लढवण्याचं पाहत आहे आणि आपलं नशीब आजमावत आहेत. परंतु सर्व बांधवांना माझी विनंती आहे, पैशाच्या जीवावर जे निवडणूक लढतात त्यांना आता धडा शिकवण्याची वेळ ही फक्त प्रत्येक गरजवंत बांधवांना आलेली आहे. म्हणून मी पुन्हा सांगतो, ज्या घटनेनं आपल्याला अधिकार दिलेला आहे अशा अगडबंब बांधवांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि पैशाच्या जीवावर ह्या आपण निवडणूक जिंकू शकत नाही हे आपल्याला गरीब जनतेला दाखवून द्यायचं आहे. मायबापांनो, कितीही पैसा असला तरीही आपण आज पाहत आहोत गरिबाचे कामं कुठल्याच पद्धतीनं होत नाहीत, श्रीमंतांचे कामं ताबडतोब होत आहेत. प्रशासनालाही खंत वाटते, प्रशासनही त्यांच्याच बाजूने हे झुकलेलं आहे. मला खंत वाटते, निवडणूक म्हटलं की आज आदर्श आचारसंहिता असते, पण आदर्श आचारसंहितेतही फक्त तक्रारी द्या म्हणतात, पण तक्रारी देण्यापेक्षा स्वतः प्रशासनाची जिम्मेदारी असते की आपण स्वतः ते होणाऱ्या अनुचित प्रकार टाळायचे असतात. यासाठी कोणताही प्रशासकीय अधिकारी धावून जात नाही आणि स्वतःहून तिथे आपल्या कर्तव्य बजावत नाही, याची खंत वाटत आहे मित्रांनो. म्हणून ही आता सध्या वेळ आहे, आपण कुठल्याही भूलथापेला, कुठल्याही आमिषेला बळी पडायचं नाही, परंतु कुणाचे हरामाचे पैसे आले तर त्याचे घेतल्याशिवाय राहू द्यायचं नाही, त्याला कंगाल करायचं आणि आपण आपला हक्काचाच माणूस या विधानभवनामध्ये पाठवायचा, गरीब माणूस पाठवायचा, एवढी हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.